नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, R N N news Marathi. Kalgaon येथे avedh daru विक्री जोरात, राज्य उत्पादन शुल्क कार्यालयाचे दुर्लक्ष, दिग्रस पोलिसांचा आशीर्वाद, तळीरामांच्या संख्येत वाढ. दिग्रस आर्णी रोडवरील कलगाव येथे मुख्य रस्त्यावर विनापरवाना अवैधरित्या दारू विकली जात आहे. सदर दारू विक्री व्यवसाय करणारा व्यक्ती याच्याकडे कोणताही दारू विक्रीचा परवाना नसून अवैध दारू विक्रीसह बनावटी नकली दारूचीही विक्री केल्या जात आहे. दारूमुळे सर्वसामान्य नागरिकांचे, परिवारांचे जीवन उद्ध्वस्त होत आहे. तर कलगाव येथील अल्पवयीन मुलेही दारूच्या आहारी गेली आहेत. तर नकली बनावटी दारूमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. नकली दारूची सर्रास विक्री केली जात असून दारू विक्रेता लाखो रुपये दिवसाला कमावीत असला तरी मनुष्यहानी झाल्यास त्याची जबाबदारी कोणाची? कलगाव येथील विनापरवाना अवैध नकली दारू विक्रीकडे राज्य उत्पादन शुल्क दारूबंदी विभाग पुसद यांनी कानाडोळा केला असून दिग्रस पोलिसांचा आशीर्वाद सदर दारू विक्रेत्यास प्राप्त आहे. वरिष्ठ अधिकारी सदर गंभीर बाबीवर लक्ष देतील का, असा कलगाव येथील नागरिकांनी प्रशासनास प्रश्न उपस्थित केला आहे. R N N news Marathi, Digras.